बंगालच्या उपसागरातील कमी दाब क्षेत्रामुळे राज्यात पावसाचा जोर वाढण्यास पोषक हवामान आहे. आज चार सप्टेंबर रोजी कोकण, घाटमाथा, उत्तर महाराष्ट्रात जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा आहे. उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह जोरदार सरींची शक्यता असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय. राज्यात पावसाचा जोर पुन्हा वाढण्याची शक्यता आहे. बुधवारी म्हणजेच काल तीन सप्टेंबर रोजी सकाळपर्यंतच्या चोवीस तासांमध्ये कोकण, घाटमाथ्यावर जोरदार सरी कोसळल्या, तर उर्वरित राज्यात हलक्या ते मध्यम सरींनी हजेरी लावली. तसंच मालेगाव येथे राज्यातील उच्चांकी एकतीस पूर्णांक सहा अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. बुधवारी सकाळपासूनच विदर्भ, मराठवाड्यात ढगाळ हवामान होतं. उर्वरित राज्यात ऊन सावल्यांच्या खेळात पावसाच्या सरी येत होत्या. आज चार सप्टेंबर रोजी पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, नंदुरबार, धुळे, नाशिक, पुणे घाटमाथा, कोल्हापूर जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाची शक्यता असल्याने दक्षतेचा इशारा देण्यात आलाय. मुंबई, सिंधुदुर्ग, सातारा घाटमाथा, जळगाव, बुलढाणा, अकोला जिल्ह्यात जोरदार सरींची तर उर्वरित राज्यात तुरळक ठिकाणी विजांसह पावसाचा अंदाज असल्याने सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलाय.